महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सप्तशृंगी गड छगन व बेबीबाई जाधव यांच्या आंदोलनाला मोठे यश. हुकुमशहा सुदर्शन दहातोंडे यांच्यावर अखेर निलंबनाची कारवाई. माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई पवार यांनी उपोषणस्थळी तब्बल 6 तास ठोकला तळ. अखेर ट्रस्ट प्रशासनाने काढले निलंबनाचे आदेश. जयश्री पवार यांच्यासमोर महिलांना व्यथा मांडताना झाले अश्रू अनावर. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या वणी येथील सप्तशृंगी गडावरील ट्रस्टच्या कथित भ्रष्ट व हुकुमशाही कारभाराविरोधात छगन जाधव व बेबीबाई जाधव यांनी 21 जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केले होते. सलग 5 दिवस चाललेल्या या आंदोलनाला अखेर मोठे यश मिळाले असून ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. ट्रस्टमधील महिला कर्मचारी व महिला कर्मचाऱ्यांवर व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी हुकुमशाही पद्धतीने वागणूक दिल्याचे गंभीर आरोप आंदोलकांनी केले होते. कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न, मानसिक छळ तसेच अन्य अनियमित बाबींचा निषेध करत छगन जाधव व बेबीबाई जाधव यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले होते. या आंदोलनाकडे सुरुवातीला दुर्लक्ष होत असतानाच 25 जानेवारी रोजी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार यांनी उपोषणस्थळी तब्बल 6 तास ठाण मांडत आक्रमक भूमिका घेतली. हुकुमशहा अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन व गुन्हे दाखल झालेच पाहिजेत अशी ठाम मागणी त्यांनी केली. उपोषणस्थळी उपस्थित महिला कर्मचाऱ्यांनी जयश्रीताई पवार यांच्यासमोर आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या व्यथा मांडल्या. अनेक महिलांना आपले दुःख सांगताना अश्रू अनावर झाले. जयश्री पवार यांनी मोबाईलमधील व्हिडिओ थेट पुराव्यांसह दहातोंडे यांच्या अत्याचारांची माहिती दिली. सुरुवातीला ट्रस्ट प्रशासनाने दहातोंडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा प्रस्ताव मांडला. मात्र ही भूमिका आंदोलक व जयश्री पवार यांनी साफ फेटाळून लावत तात्काळ निलंबन आणि फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांची हकालपट्टी करण्याची मागणी लावून धरली. अखेर ट्रस्ट प्रशासनाला नमावे लागले. ट्रस्ट तर्फे लेखी आदेश काढून सुदर्शन दहातोंडे यांचे निलंबन, चौकशी समितीची स्थापना तसेच पुढील कारवाई अंती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले. त्यानंतरच छगन जाधव व बेबीबाई जाधव यांनी आपले आमरण उपोषण सोडले. सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर उपस्थित विश्वस्त व जयश्री पवार यांच्या हस्ते आंदोलकांना लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. या ऐतिहासिक आंदोलनाला ग्रामस्थ, ट्रस्ट कर्मचारी, महिला भगिनींचा मोठा पाठिंबा लाभला. यावेळी कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तसेच नांदुरीचे माजी सरपंच सुभाष राऊत, संदीप बेनके, राजेश गवळी, सुदाम भोये यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
अन्यायाविरुद्ध लढा देत सत्यासाठी उभ्या राहिलेल्या छगन जाधव व बेबीबाई जाधव यांच्या आंदोलनाला मिळालेले हे यश सप्तशृंगी गडावरील इतिहासात महत्त्वाची नोंद ठरणार आहे, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सप्तशृंगी गड, कळवण.
जर अशा पद्धतीने वागत असेल तर हा व्यवस्थापक आहे का? मला सांगा, हा व्यवस्थापक आहे का? मीडियावाले दाखवा तुम्ही. तर याची हकलपट्टी या बेसवरती करा. त्याला मेमो देऊ नका, त्याला सक्तीच्या रजेवर पाठवू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, माझी आदरणीय जज साहेबांना पण तुमच्या या माध्यमातून विनंती आहे की जज साहेब याची नक्कीच दखल घेतील, कारण आमचा न्याय व्यवस्थेवरती विश्वास आहे. हा माणूस जर गेला म्हणून कोणाला पावला आहे का? पाणी पिता आहे तिथे. माझ्या माहितीप्रमाणे की नाशिक जिल्ह्यातले ठराविक त्याचे अनुयायी आहेत. ते अनुयायी म्हणजे त्यांना कर्मचारी जे काही आहे ते येतात, ते पण दडपणाखाली त्याचे पाय धुतात. एवढा अन्याय आणि अत्याचार जो होत असेल आई देवी भगवतीच्या पायथ्याशी आणि तोही ट्रस्टमध्ये, खूप चुकीचं आहे. आतापर्यंत मी सगळ्यांचे घराणे ऐकून घेतले, आजही ऐकले महिलांचे, खूप मुद्दे मांडले त्यांनी. याच्यामध्ये ना ट्रस्टींना तुम्हाला दोषी ठरवलं ना तुम्हाला कोणालाच नाही. तुमच्याबद्दल आमचा राग नाही किंवा आमच्या या सगळ्या कर्मचाऱ्यांचा कोणाचाही राग नाही आहे. एकही व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट बोललेला नाहीये. अपेक्षा एवढीच होती की तुम्ही पालक म्हणून त्यांना आतापर्यंत 5 वर्षामध्ये आधार द्यायला पाहिजे होता. तो दिला गेला असेल त्या व्यवस्थापकाकडनं म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसेल. जे आता आज हे काही सगळे एकवटले आहेत छगन भाऊच्या रूपाने, जे सगळे एकवटले बेबी त्यांच्या रूपाने, आज त्यांची अपेक्षा ही की ती जी कोणी व्यक्ती आहे दहातोंडे नावाची, काय म्हणून पद आहे त्यांचं, तर व्यवस्थापक जर एवढा मनमानी कारभार करत असेल म्हणजे हा सगळ्या कर्मचाऱ्यांना छळायचं काम करतोय. एखाद्याने ऐकलं तर त्याला कसं जमिनीखाली तुडवायचं हे त्याला चांगलं माहिती, एखाद्याने नाही ऐकलं तरी पण त्याचं कसं काटा काढायचं हे त्याला चांगलं माहिती.
आता व्यवस्थापकांनी ज्या ज्या काही चुका केल्या आहेत त्यांना आम्ही कोणीच त्यांना पाठीशी घालणार नाही ताई. हे आमच्या सगळ्यांच्या वतीने आमचं तुम्हाला आव्हान आहे. दहा तोंडेंनी ज्या ज्या काही चुका केल्या असतील, आज मी विश्वस्त जरी असलो तरी आम्ही प्रथमतः आम्ही माणूस आहोत, आम्हालाही कळत आहेत या गोष्टी. काही ज्या ज्या गोष्टींमध्ये ज्या ज्या काही तक्रारी पुढे येणार आहे त्या समिती पुढे सगळ्या मांडल्या जाणार आहे आणि त्यामध्ये जो काही स्टँड समितीचा राहील तो आमचा राहणार आहे. सगळ्या गोष्टींना तुम्हाला जे काही हवं असेल किंवा त्या संदर्भात सन्माननीय त्या समितीचे अध्यक्ष माननीय जावळे साहेब प्रथम वर्ग न्यायालयाने त्यांनी या संदर्भात आमच्याकडे जे जे दस्तावेज येते ते सगळे आम्ही हजर करणार आहे. कुठलाही एकही दस्तावेज आम्ही असं होणार नाही की आम्ही हा दस्तावेज दिला नाही तो दिला नाही. आम्ही दहा तोंडेंना पाठीशी घालत नाहीये, हे माझं अध्यक्ष विश्वस्त मंडळाच्या वतीने आपल्याला आव्हान आहे. माझ्या माता भगिनींना ज्या काही काही गोष्टींचा हे झालं असेल ते आता त्या मी जास्ती खोलात जात नाही, पण मी दिलगिरी व्यक्त करतो विश्वस्त संस्थेतर्फे.
काही काही गोष्टी आमच्या पुढे आल्या, काही काही नाही आल्या. ज्या गोष्टी आमच्या पुढे आल्या त्यांची आम्ही योग्य वेळी दखल घेतलेली आहे, किंवा ज्या गोष्टी आमच्यापर्यंत नाही आलेल्या आहेत त्या संदर्भात सुद्धा ताई आम्ही आपल्याला अभिवचन देतो. कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, आता अर्जामध्ये छगनरावांच्या अर्जामध्ये जे काही 7 मुद्दे होते ते तर झाले, पण याच्या व्यतिरिक्त अजून ज्या काही आमच्या स्तरावरच्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करू. आणि आपला नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, कोणीच घाबरता कामा नये, कोणालाच घाबरायचं नाही. आपण व्यवस्थापकाचं देवस्थान नाहीये, हे देवस्थान आपल्या भाविकांचं आहे, आपल्या तालुक्याचं आणि आपल्या सगळ्यांचं आहे. कोणालाच घाबरायचं नाही. इथे तुम्ही ललित निकमलाही नाही घाबरायचं आणि व्यवस्थापकालाही नाही घाबरायचं. आम्ही कायद्याच्या चौकटीत तुम्हाला व्यवस्था निर्माण करतोय. काल आम्ही विशाखा समितीची सुद्धा आता इथे पाठी लावतोय महिलांसाठी, आपल्याला आनंदाची बातमी देतो. आम्ही विशाखा समितीची रितसरपणे पाठी लावतोय. त्या विशाखा समितीमध्ये आमच्या जिल्हा न्यायालयातील एक सरकारी वकील आहेत, बरं का, त्या सरकारची बाजू मांडणार आहेत, रेवती कोतवाल मॅडम, त्या असतील, मंजुताई असतील आणि आपले कर्मचारी प्रतिनिधी आहेत. त्यामुळे आम्हाला माता भगिनींसाठी ज्या ज्या काही सुविधा करता आल्या त्या आम्ही आता काल त्याचा निर्णय घेतला. तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्या फलकावर त्या पूर्ण विशाखा कमिटीची, म्हणजे जे काही सर्वोच्च न्यायालयाने गाईडलाईन दिलेत त्याची सगळी तुम्हाला ती माहिती राहील. माता भगिनींना, महिलांना जर कोणाला त्याच्या संदर्भात त्रास झाला तर तुम्ही व्यवस्थापकाकडे जायचं नाही, कार्यकारीकडे जायचं नाही, कोणाकडेच जायचं नाही, विश्वस्ताकडे नाही यायचं. विशाखा कमिटीचे जे नंबर्स दिलेले आहेत, नेरकर साहेब नंबर असतील त्याच्यात, त्या सगळ्या नंबर्सला कॉल करून आपण आपली हे करू शकता. आम्ही पॅरलल यंत्रणा तुमच्या सगळ्या नियमानुसार याला याच्यामध्ये गडावर पाय द्यायचा सुद्धा अधिकार नसणार आहे, एका कागदाला सुद्धा हात लावायचा याला अधिकार नसणार आहे. ही सगळी खबरदारी माननीय अध्यक्ष, विश्वस्त मंडळ आणि चारींनी घेतलेली आहे. एक मिनिट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.